पाणी असेल जिथे, भविष्य असेल तिथे किंवा जल है तो कल है. दरवर्षी उन्हाळा म्हटला की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये पाण्याचे नेहमी दुर्भिक्ष जाणवते. अनेक महिलांना केवळ एक बादली पाण्यासाठी दूरवर अनेक किलोमीटरपर्यंत पायपीट करावी लागते. शेतीसाठी तर पाणी उपलब्ध नसतेच आणि अनेक खेड्यांमध्ये तर पिण्यासाठी टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो. खरं तर मुंबईपासून केवळ 100 ते 150 किलोमीटरच्या परिघामध्ये असलेली ही खेडी, पण दरवर्षी यांना पाणी समस्येला तोंड द्यावे लागते. यावर्षीही जव्हार, मोखाडा, डहाणू, विक्रमगड आणि त्या परिसरातील अनेक खेडेगावांमध्ये पिण्यासाठी उपलब्ध पाणी नाही आणि उष्माघाताने अनेक लोकांचा बळी जात आहे. आज एप्रिल 2024 या महिन्यामध्ये आपल्याकडे केवळ 37% एवढाच पाणीसाठा उपलब्ध आहे आणि जर येणाऱ्या पावसास उशीर झाला तर काय परिस्थिती उद्भवेल याचा विचारच न केलेला बरा. जगातील एकूण पाणीसाठ्यांपैकी सुमारे 97.5% पाणी समुद्राचे खारट पाणी आहे आणि फक्त 2.5% पाणी हे केवळ फ्रेश वॉटर किंवा पिण्यायोग्य असे आहे. आणि दरवर्षी जगातील भूगर्भातील पाण्याची पातळी खाली जात आहे. ती सर्वांसाठीच चिंतेची बाब आहे. आपल्या पालघर जिल्ह्यात तर 400 फुटावर खोदले तरी बोरवेलला पाणी लागत नाही. हा सर्व पाणी न साठवण्याचा परिणाम आहे. डॉक्टर दीपक चौधरी यांनी पालघर जिल्ह्यामध्ये दरवर्षी होत असलेल्या पाणी टंचाईचा अभ्यास करून या ग्रामीण भागामध्ये अनेक दौरे छोट्या छोट्या खेड्यांमध्ये केले, व्यवस्थित अभ्यास केला. लायन्स इंटरनॅशनल या जगातील सर्वात मोठ्या सेवा संस्था म्हणजेच NGOचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर असताना त्यांना असे आढळून आले की येथील आदिवासी शेतकरी आणि या विशेषतः महिलांना उन्हाळ्यामध्ये पाणी आणण्यासाठी अनेक किलोमीटर चालावं लागतं. जवळजवळ 7 ते 8 तास केवळ आणि केवळ त्यांना पाण्यासाठी द्यावे लागतात. ही दुर्दैवाची गोष्ट म्हणजे प्रत्येक पावसाळ्यात या भागामध्ये भरपूर पाऊस पडून उत्तम पर्जन्यवृष्टी होऊ नये उन्हाळ्यामध्ये येथील लोकांना पिकासाठी तर सोडाच, पण पिण्यासाठी पाणी मिळत नाही. या समस्येवर तोडगा शोधण्यासाठी डॉक्टर दीपक चौधरी यांनी येथील शेतकऱ्यांची, ग्रामस्थांची प्रत्यक्ष भेट घेऊन समस्या जाणून घेतली. यावर उपाय म्हणून अनेक तज्ज्ञांशी चर्चा केल्यानंतर पाणी अडवण्यासाठी छोटे चेक डॅम किंवा पाणी बंधारे हा एक चांगला उपाय आहे असे ठरवण्यात आले आणि याप्रमाणे हा पर्याय निवडला गेला. पाणी बंधारे, चेक डॅम म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीने RCC सिमेंटने बांधलेला बंधारा. याची लांबी साधारणतः 20 ते 40 मीटरपर्यंत आणि रुंदी 1 ते 2 मीटर किंवा 2.5 ते 4 मीटरपर्यंत असते.
प्रत्येक बंधाऱ्याची मोजमाप साईज आणि बांधण्याची किंमत ही त्या त्या लोकेशनप्रमाणे ठरवली जाते. हा बंधारा बांधताना चांगल्यात चांगले स्टील आणि सिमेंट शास्त्रोक्त पद्धतीने वापर करून हा बंधारा कमीत कमी 20 ते 25 वर्ष टिकेल अशा पद्धतीने बांधला जातो. प्रत्येक बंधाऱ्याला छोटे छोटे गेट्स म्हणजे दरवाजे लावले जातात, ज्यायोगे समुद्रात पावसाच्या सुरुवातीला येणारा पाऊस, मातीचा गाळ या बंधाऱ्यात साचत नाही. साधारणतः पावसाच्या शेवटी सप्टेंबर महिन्यामध्ये हे गेट्स बंद केले जातात. बंधारा बांधताना संबंधित ग्रामपंचायतीची परवानगी घेतली जाते. अशा प्रकारच्या बंधाऱ्याची किंमत ही साधारणतः 10 लाख ते 40 लाखापर्यंत असते. या बंधाऱ्यामुळे पाणी जे साधारणतः पावसामध्ये वाहून जात असे ते पाणी अडवून पूर्ण वर्षभर खेड्यामध्ये पिण्यासाठी, शेती आणि गुरांसाठीही वापरता येते. यामुळे केवळ पाणीसाठा होत नाही तर भूगर्भामध्येही पाणी जिरण्यास मदत होते आणि अनेक वर्षांच्या अनुभवांती असे सिद्ध झाले आहे की यामुळे परिसरातील जलस्तर वाढून पाण्याचा साठा भूगर्भामध्ये साठवून ठेवता येतो. ज्या ज्या खेड्यामध्ये पाणी टंचाई असते त्या त्या खेड्यांमधील शेतकरी मजूर हे उन्हाळ्यामध्ये दुसऱ्या गावामध्ये, शहरांमध्ये रोजगारासाठी वीटभट्टीवर आणि अन्य कामांसाठी रोजीरोटीसाठी स्थलांतरित होतात. त्यामुळे त्यांच्याबरोबर त्यांचे कुटुंबही जात असल्यामुळे त्यांच्या मुलांचे शिक्षण अपुरे राहत असे आणि ते शिक्षणाला वंचित होत असतात. ज्या ज्या खेड्यामध्ये हे चेक डॅम बांधलेले आहेत त्या त्या खेड्यात ही मुले आता नियमितपणे शिक्षण घेताना दिसतात. यामुळे येणारी पिढी साक्षर होण्यास खूपच मदत होते. याशिवाय उन्हाळ्यामध्ये प्यायलाही पाणी नसल्यामुळे इथल्या आदिवासी बंधू भगिनी रोज आंघोळी करू शकत नव्हते. रणरणत्या उन्हामध्ये गाई, बैल, म्हशी यांना पाणी मिळणे मुश्किल होत होते, परंतु त्यांनाही पाणी मिळाल्यामुळे शेतकरी खुश आहेत. सन 2018मध्ये सुरुवातीस एक पाणी बंधारा म्हणजे चेक डॅम बांधण्यात आला आणि असे आढळून आले की या पाणी बंधाऱ्यामुळे जवळजवळ 1 करोड लिटर पाणी हे उन्हाळ्यामध्ये साठवता येते. या साठवलेल्या पाण्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना पिण्यासाठी तर पाणी मिळालेच, परंतु या पाण्यावरच शेती करून उदरनिर्वाहासाठी मोगरा उत्पादन, भाजीपाला याची उत्पादने घेऊन नियमित स्वरूपात आर्थिक स्थिरता येऊ लागली. यापासून स्फूर्ती घेऊन सन 2018मध्ये डॉक्टर दीपक चौधरी यांच्या पुढाकाराने अजून 18 बंधारे बांधण्यात आले. सुरुवातीस महाराष्ट्र सरकारने 2 नोव्हेंबर 2018च्या GRनुसार 55% आर्थिक सहाय्य दिले.
परंतु सन 2020पासून हे अर्थसहाय्य महाराष्ट्र सरकारने बंद केले. तरी खचून न जाता डॉक्टर दीपक चौधरी यांनी लायन्स इंटरनॅशनलचे मेंबर तसेच CSR partner यांना बरोबर घेऊन आजपर्यंत 80 चेक डॅम पाणी बंधारे बांधलेले आहेत. सन 2018पासून सुरू केल्यानंतर त्यांनी आजपर्यंत 80 पाणी बंधारे चेक डॅम बांधले आणि या सर्वच डॅमची क्षमता जवळजवळ 125 कोटी लिटर वॉटर एवढी आहे. दरवर्षी त्यांचे काम सतत सुरू असते आणि यावर्षी अशाच प्रकारचे 15 डॅम बांधण्यात येत आहेत. त्यायोगे यंदाही पावसाळ्याचे पाणी साठवून पुढील उन्हाळ्यासाठी येथील खेडूतांना या पाण्याचा लाभ घेता येईल. ज्या ज्या खेड्यामध्ये किंवा छोट्या पाड्यांमध्ये हे पाणी बंधारे बांधलेले आहेत, ते प्रत्येक गाव, प्रत्येक पाडा हा आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर झालेला आहे. यासाठी डॉक्टर दीपक चौधरी सतत अंतस्थ कळकळीने प्रयत्नरत असतात आणि अनेक लायन्स मेंबर्सना, CSR पार्टनर्सना तसेच छोटे मोठे उद्योजक यांना विविध चर्चासत्राचे आयोजन करून चेकडॅम किंवा पाणी एक सक्षम साधन आहे हे पटवून देऊन त्यांच्यामार्फत जास्तीत जास्त चेकडॅम बांधण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. आजही आपण पालघर जिल्ह्यातील या खेड्यांमध्ये गेल्यास पाण्याची साठवणूक करून या ठिकाणी अनेक जीवने या पाण्यामुळे जगली, बहरली आहेत याचा आनंददायी प्रत्यय येतो. तसेच डॉक्टर दीपक चौधरी यांनी सोलर पंप बसवून पाणी लिफ्टिंग किंवा पाणी खेड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पाईपलाईन अनेक खेड्यामध्ये टाकून येथे आधुनिक पद्धतीचे पाणी शुद्धीकरण प्रकल्प बसवण्यात आले आहेत. त्यामुळे येथील गावकऱ्यांना, शाळेतील मुलांना पिण्यासाठी शुद्ध पाणी उपलब्ध होऊ शकले. तसेच खेडं किंवा पाडा एक खेड्याची यशस्वी गाथा, सक्सेस स्टोरी झालेली आहे आणि येथील शेतकरी खूपच आनंदी आणि समाधानी आहेत. डॉक्टर दीपक चौधरी यांनी मिशन 100 चेकडॅम हा संकल्प केलेला आहे आणि त्यांना पक्का विश्वास आहे की सर्वांच्या सहकार्याने त्यांचे हे मिशन 100चे डॅम स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. परंतु या एरियामध्ये उन्हाळ्यामध्ये असलेल्या पाण्याची टंचाई बघता केवळ 100च नाही तर असे हजारो चेकडॅम पाणी बंधाऱ्याची गरज आहे आणि त्यासाठी ते सतत प्रयत्नशील राहणार आहेत. या छोट्या पाणी बंधाऱ्यामुळे संपूर्ण गाव, पाडा यांचा संपूर्ण कायापालट होतो आणि इथला प्रत्येक शेतकरी आत्मनिर्भर होतो आणि त्यांची मुलंही व्यवस्थितपणे शिक्षण घेऊ शकतात. हे काम म्हणजे एक प्रकारची सामाजिक, आर्थिक, मानवी क्रांती आहे, जी केवळ आणि केवळ श्री चौधरी यांच्यामुळे शक्य झाली आहे. त्यांची सर्वांना नम्र विनंती आहे, आवाहन आहे की आपणही जास्तीत जास्त या उपक्रमात सहभागी होऊन येथील खेड्यातील लोकांना पाणी उपलब्ध करण्यासाठी हातभार लावावा.
जल है तो ही सच में कल है, वही जीवन का बल है. चला, मदतीचा एक हात पुढे करूया, जीवनदान करूया. जलदानातून जीवनदान. अधिक मार्गदर्शनासाठी doctor Deepak Chaudhari, mobile number 9821018928, email ID liondeepakchaudhary@gmail.com.